नमस्कार रामराम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर दसरा असल्यामुळे मला बनवायचं होतं दारासाठी तोरण, त्याचबरोबर बनवायच्या होत्या काही फुलांच्या माळा. त्यासाठी मी सकाळी लवकर उठलो, आंघोळ केली, माझं सगळं आवरलं आणि लागलो माझ्या कामाला. तर मी म्हटलं सगळ्यात पहिले दारासाठी तोरण बनवून घ्यावे आणि मला तोरण दोन बनवायचे होते, आमच्या समोरच्या दाराला आणि आमच्या पाठच्या दाराला. तर त्यासाठी मी सुई घेतली, दोरा घेतला आणि सुरुवात केली तोरण बनवायला. तर मी हे करण्यासाठी दोन कलरचे झेंडू आणले होते, एक होते ऑरेंज आणि दुसरा होता येल्लो. आणि तोरण बनवताना मी एक ऑरेंज आणि एक येल्लो आणि त्यानंतर आंब्याचं एक पान अशा सिक्वेन्सनी मी ते तोरण बनवणार होतो. तर तशा प्रकारे मी ते ओवून घेतलं आणि असे मी दोन तोरण बनवून घेतले. तर तुम्हाला हव्या त्या ह्याच्यामध्ये तुम्ही तोरण बनवू शकता, पण मी अशा प्रकारे तोरण बनवून घेतले. त्यानंतर मला बनवायच्या होत्या दोन माळा किंवा आपण हार म्हणू शकतो त्याला. एक म्हणजे माझ्या बाईकसाठी आणि दुसरं म्हणजे आमच्या घरामध्ये एक महालक्ष्मीचा फोटो आहे, त्याच्यासाठी सुद्धा मला एक हार बनवायचा होता. तो फोटोसुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हे तोरण बनवून घेतलं होतं. ते कसं दिसतंय ते तुम्हाला मी ॲक्च्युअल जेव्हा दाराला लावेल तेव्हा ते तुम्हाला समजून येईल, तरी मी दाखवतोय व्हिडिओमध्ये तुम्हाला. अशा प्रकारे मी दोन तोरण बनवून घेतले आणि दोन फुलांचे हार किंवा माळा आपण म्हणू ते बनवून घेतलं. हे सगळं काम उरकल्यानंतर मग विचार केला लगेच आपण दाराला तोरण लावून घेऊया, कारण गल्लीमध्ये सगळ्यांकडे तोरण लावले गेलेले होते, फक्त माझ्या घरातच बाकी होतं. त्यामुळे म्हटलं चला एवढं काम केलंय तर हे पण काम करून घेऊया, म्हणून मग मी दाराला तोरण लावायला घेतलं. तोरण लावताना ते फुलांची थोडी ॲडजस्टमेंट करून घ्यावी लागली मला, कारण दोरा तेवढा पुरेसा राहत नव्हता. मग मी फुलांची ॲडजस्टमेंट केली आणि मग दोन्ही साईडला जी खिळं होती त्यांना बांधून घेतलं आणि घराला तोरण लावलं. तोरण लावल्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता ते कसं दिसतंय दाराला. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे आपलं तोरण तयार आहे आणि ते दाराला लावल्यानंतर कसं दिसतंय ते.
त्यानंतर मी पानांची व्यवस्थित अशी ॲडजस्टमेंट करून घेतली आणि ते मग व्यवस्थित ॲडजस्ट करून दाराला लावून घेतलं. नंतर मला आता एक हार जो आहे तो लावायचा होता आमच्या घरातल्या लक्ष्मीच्या फोटोला. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, हा आमच्या घरातला महालक्ष्मीचा मोठा फोटो आहे, त्यालासुद्धा मला हार लावायचा होता. त्यामुळे मी त्या फोटोला हार लावला. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये, अशा प्रकारे मी ते फोटोला हार लावून घेतला. पूर्ण फोटो अशा प्रकारचा आहे, तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे, बघू शकता तुम्ही. खूप मोठा फोटो आहे आमच्या घरामध्ये हा. त्यानंतर दसरा असल्यामुळे मला काहीतरी घ्यायचं होतं आणि ती नवीन गोष्ट म्हणजे मी घेतला होता नवीन मोबाईल. खरं तर हा मोबाईल मला गिफ्ट मिळाल्यासारखा होता, कारण तो माझ्या आईने मला घेऊन दिला होता दसऱ्यासाठी. तर मी हा अनबॉक्सिंग करतोय तुमच्यासमोरच, तुम्ही बघू शकता. सगळ्यात पहिले बॉक्सचं सील काढून घेतलं आणि नंतरून बॉक्स ओपन केला. त्या बॉक्समध्ये काय काय आलं ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बेसिक गोष्टी असतात प्रत्येक मोबाईलच्या बॉक्समध्ये असतात त्या. पहिलं म्हणजे ते सिम कार्ड किंवा मेमरी कार्ड टाकायचं जी पिन असते ती पिन, त्यानंतर एक ॲडॅप्टर, नंतरून एक केबल ॲडॅप्टरची, त्याचबरोबर असं ट्रान्सपरंट एक सिलिकॉन कवर असतं ते बस. आणि आपलं मेन गोष्ट म्हणजे मोबाईल आणि काही मॅन्युअल्स वगैरे असतात ते ते काय आपण एवढं बघत नाही. एक्सायटेड होतो मी फोन कसा असणार आहे त्याचं, कारण मी हा ऑनलाईन मागवला होता, त्यामुळे एक्साइटमेंट होती की तो कसा आला आहे ते बघण्याची. तर याच्यावर असं प्लास्टिक कवर असल्यामुळे ते प्लास्टिक कवर मी काढण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते काही केलं निघत नव्हतं.
त्यानंतर मी घेतलं कटर आणि शेवटी ते फाडून मला काढावं लागलं प्लास्टिक. बघू शकता अशा प्रकारचा हा मोबाईल आहे. कॅमेराचा अँगल थोडा चुकीचा ठेवल्यामुळे एवढं काही परफेक्ट शूट झालं नाही, पण तुम्ही समजून घ्याल ही आशा आहे मला. बघू शकता असा मोबाईल आहे, व्हाईट कलरमध्ये मी घेतला होता आणि हे माझं दसऱ्याचं गिफ्ट होतं असं म्हणायला हरकत नाही. किंवा मी व्हिडिओमध्ये जे म्हणत होतो की मी दसऱ्याच्या दिवशी एक गोष्ट घेतली, ती गोष्ट किंवा ती वस्तू म्हणजे हा मोबाईल आहे. तर मग मी हा उपाय मोबाईल सेट करत होतो. व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच जर व्हिडिओ पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.